नमस्कार मित्रांनो, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक प्रेमदास राठोड आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बालसंस्कार वर्गाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बालसंस्कार वर्गामध्ये विद्यार्थ्यांवर होणारे फायदे याचं महत्त्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बालसंस्कार वर्गामध्ये नियमितपणे येणारे जे विद्यार्थी आहेत, जे मुले आहेत, या मुलांच्या स्वभावामध्ये किंवा त्यांच्यामध्ये एक शांतता निर्माण होत असते. बालसंस्कारामध्ये येणारे जे काही मुलं आहेत त्या मुलांमध्ये चंचलपणा आणि हट्टीपणा जो आहे हा या ठिकाणी कमी होताना दिसून येतो. बालसंस्कार वर्गामध्ये विविध प्रकारचे उपक्रम होत असल्या कारणामुळे त्या ठिकाणी मुलांच्या मनामध्ये एक उत्साह त्या ठिकाणी निर्माण होत असतो. या बालसंस्कार वर्गामध्ये विविध प्रकारच्या बोधकथेच्या माध्यमातून उपदेश देण्याचं काम होत असतं. थोर मोठ्यांसोबत जीवनादर्श कशा पद्धतीने असलं गेलं पाहिजे याच्यासाठी बालकांना धैर्यवान त्या ठिकाणी बनवलं जातं. मुलांमध्ये सहनशीलता हा गुण वाढत असतो. त्यांच्यात संयम निर्माण होताना आपल्याला दिसून येत आहे. विविध प्रकारच्या योगासनामुळे शारीरिक व बौद्धिक विकासाला चालना मिळत असते. मित्रांनो, आहारशास्त्र समजल्यामुळे दैनंदिन आहार शास्त्र पाळले जाऊ लागतात. वैज्ञानिक संदर्भामुळे अंधश्रद्धा दूर होऊन अध्यात्माची गोडी त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असते.
थोर मोठ्याबद्दलचा, देशाबद्दलचा, समाजाबद्दलचा आदर त्यांच्या निर मनामध्ये निर्माण होत असतो. सांस्कृतिक विभागातून चौदा दिवस चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांची ओळख त्या ठिकाणी त्यांना होत असते. विविध खेळातून शारीरिक आणि बौद्धिक विकास त्या ठिकाणी साधला जातो. विशेष व पर्यावरणपूरक उपक्रमाच्या माध्यमातून पर्यावरणाबद्दलची जागरूकता ही सुद्धा निर्माण होताना आपल्याला दिसून येते. विविध कायद्याचे, नियमांचे ज्ञान झाल्यामुळे चुकीचे प्रमाण त्या ठिकाणी मुलांमध्ये कमी होताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर सर्व धर्मसमभाव, समभावाची बीजे बालवयातच चांगली रुजत असल्या कारणामुळे अध्यात्म आणि विज्ञान यांच्या सुरेख संगमातून नवनिर्मितीची प्रेरणा मुलांमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसून येते. विविध संकल्पनातून कृतिशील जीवनाला वेग मिळताना ह्या ठिकाणी दिसून येतो. उदारता, मित्रता, विनम्रता, प्रामाणिकपणा, आज्ञाधारकपणा हे गुण नियमित संस्कार वर्गाच्या माध्यमातून मुलांमध्ये विकसित होताना आपल्याला दिसून येते. एकूणच खऱ्या अर्थाने बहुआयामी व्यक्तिमत्वाचा व्यक्तिमत्वाला एक आकार आणि संस्कार ह्या वर्गातून मिळताना आपल्याला दिसून येतो. असे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला बालसंस्कार वर्गाच्या माध्यमातून मुलांना दिलं जात आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना एक आव्हान आहे, एक विनंती आहे की आपण आपल्या मुलांना बालसंस्कार वर्ग जे आहेत ह्या बालसंस्कार वर्ग वर्गामध्ये आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी अवश्य पाठवा. स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातून बालसंस्कार वर्ग आयोजित केले जातात. हे बालसंस्कार वर्ग दर रविवारी प्रत्येक केंद्राच्या माध्यमातून मुलांना दिले जातात. आठवड्यातून एकच दिवस आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना या बालसंस्कार वर्गामध्ये आपल्याला पाठवायचं आहे.
जे काही दिवसभरामध्ये दोन चार तास असतील त्यामध्ये आपल्या मुलांना पाठवायचं, जेणेकरून त्या ठिकाणी आध्यात्मिक आवड तर त्यांच्या मनामध्ये निर्माण होणारच आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारचे संस्कार, चांगल्या प्रकारचे विचार त्याच्याही मनामध्ये रुजेल आणि आपल्या कुटुंबामध्ये तो आदर्शाने त्या ठिकाणी वागू शकतो. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये संस्कार ही महत्त्वाचे आहे. पालकांना वेळ नसल्या कारणामुळे आपल्या पाल्यांकडे सुव्यवस्थितपणे लक्ष देऊ शकत नसल्या कारणामुळे आपण या बालसंस्कार वर्गांमध्ये आपण मुलांना पाठवावं. ह्या बालसंस्कार वर्गाच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी शिकायला मिळतात, बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि याच्यातून नक्कीच आपल्या पाल्यांची प्रगती होताना आपल्याला दिसून येते. कारण सध्याची मुलं ही चिडचिड झालेली आहेत, हट्टपणा हट्टीपणा जास्त झालेला आहेत, आपण बोललेलं ऐकत नाही. याचं एकमेव कारण आहे म्हणजे त्यांना मिळणाऱ्या भौतिक सुखसुविधा. ही तर काळाची गरज आहे, पण याच्यापासून जर आपण थोडंसं दूर राहिलो आणि आध्यात्मिक गुण जर स्वीकारलं तर नक्कीच आपला आपले आयुष्य या ठिकाणी बदलू शकते. म्हणून श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातून हे बालसंस्कार वर्ग चालू असतात. आपण सर्वांनी ह्या बालसंस्कार वर्गाचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी पाठवावं. नक्कीच आपल्या मुलामध्ये परिवर्तन होताना दिसेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराज चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.